सर, दसरा मेळावा आता उद्या होणार आहे, त्याच्या पार्श्वभूमीवर राजकीय टीका टिप्पणी होती. केशव उपाध्याय असं म्हणाले की त्रेसष्ट कोटी रुपये हे साधारणपणे शिवसेना ठाकरे गटाच्या दुष्काळाचा खर्च आहे. उद्धव ठाकरेंची गणित सांगताना मी उदाहरण दिलं. त्याला उत्तर देताना संजय राऊतांचं म्हणणं असं पडलं की तुम्ही आमच्या बघण्यापेक्षा शिंदे गटात जी मेळावा होणार त्या पैशांचा पाऊस आहे आणि चोर बाजारातून देखील माणसं विकत मिळतात अशा पद्धतीचे स्टेटमेंट त्यांनी केलेले आहे. तर उत्तर काय असतं?
त्या उत्तर त्याला हेच आहे की दसरा मेळावा हा वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराचीही पार्श्वभूमी आहे. त्याच्यातनं विचाराचं सोनं घेऊन जायचं ही बाळासाहेबांची संकल्पना होती. आता बाळासाहेबांचा विचार कोण पुढे घेऊन जातोय हे माझ्यापेक्षा तुम्ही चांगलं सांगू शकता. बाळासाहेबांचा विचार काय होता? काँग्रेस बरोबर जाऊ नये. कोण काँग्रेस बरोबर गेले म्हणजे ते बाळासाहेबांच्या विचाराचे नाही. मग काँग्रेसमधनं फारकत कोणी घेतली? आम्ही घेतली, म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांनी घेतली, म्हणजे आम्ही बाळासाहेबांच्या विचाराचे आहोत. आणि बाळासाहेबांचा विचार काय होता की ऐंशी टक्के समाजकारण करा आणि वीस टक्के राजकारण करा. म्हणून शिंदे साहेबांनी काल जाहीर केलं की जरी दसरा मेळावा असला तरी तो आझाद मैदानाला होणार नाही. मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र जिथं जिथं पर्जन्यवृष्टी झालेली आहे तिथल्या कुठच्याही शिवसैनिकांनी मेळाव्याला येऊ नका. ही भूमिका म्हणजे सामाजिक काम आहे. आणि त्याच्यामध्ये आम्हाला सगळ्यांना त्यांनी सांगितलं की उद्या आम्ही सगळ्या मंत्र्यांनी ज्या ज्या ठिकाणी पूर परिस्थिती आहे तिथं जाऊन त्या लोकांबरोबर दसरा साजरा करा. हे बाळासाहेबांचे विचार आहेत. ज्यांनी बाळासाहेबांचे विचारच सोडले त्यांना त्यांची दखल घ्यायची काही आवश्यकता नाही. त्यांना त्यांचा विचार लक्षलाभ होऊ दे. त्यांनी काँग्रेसच्या मांडीवर नेऊन ठेवलेला धनुष्यबाण शिंदे साहेबांनी सोडवून आणलेला आहे, हे त्यांना फक्त दसऱ्याच्या निमित्तानं मी जाणीव करून देतो.
सर, लक्ष्मण हाकेंच्या वायप्लस सुरक्षेवर वाद निर्माण झालेला मराठा क्रांती मोर्चाने या सुरक्षेला विरोध केलेला आहे. तात्काळ काढून घ्यावी अशी मागणी केली आहे, नाहीतर राज्यभर आंदोलन करू असा इशारा देखील मराठा क्रांती मोर्चाने केला.
गृह विभाग हे ठरवत असतं की कोणाला सिक्युरिटी द्यायची, कोणाला सिक्युरिटी द्यायची नाही. त्याच्यामध्ये त्यांना स्पेशल सिक्युरिटी दिलेली आहे. त्याच्यामुळे स्पेशल सिक्युरिटी देण्याचे अधिकार हे डीजींच्या अध्यक्षतेखाली असलेल्या समितीला असतं, शासन ते काय देत नसतं. त्याच्यामुळे त्यांनी जे काही मोर्चाचं म्हटलंय, आंदोलनाचं म्हटलंय, त्याची दखल डीजी मॅडम घेतील आणि त्याच्यावर योग्य ती कारवाई करतील.
प्रकाश आंबेडकरांनी एक टीका केली आहे.
Jayant Patil यांच्यावर Gopichand पडळकरांनी पुन्हा एकदा जाहीर टीका केलेली आहे की तुझ्या कुठल्या बायकोचं मंगळसूत्र चोरलं ते तू सांग, असं म्हणत पुन्हा एकदा
नाही, यावर मी अनेक वेळा सांगितलंय की राजाराम बापूंवर ज्यावेळी त्यांनी टीका केली होती, अशा टीकेला मी समर्थन करत नाही. टीका ही वैचारिक असली पाहिजे, टीका ही तत्वाशी संबंधित असली पाहिजे. Jayant Patil हे सिनियर लीडर आहेत, त्यांनी महाराष्ट्राचं अनेक वेळा मंत्रिपद भूषवलेलं आहे. जरी ते विरोधी पक्षातले असले तरी एवढ्या पातळीवर जाऊन टीका करणं योग्य नाही. तत्वाशी वाद असू शकतात आणि त्याच्यातनं एवढ्या जहरी भाषेमध्ये टीका करणं, मग ते कोणी असेल, आमच्या पक्षाचा असेल तरी सुद्धा शिंदे साहेबांचं म्हणणं असं आहे की अशा पद्धतीची टीका होऊ नये. आणि तेच माझं मत आहे की एवढ्या वैयक्तिक पातळीवर जाऊन टीका करणं हे योग्य नाही.
तर प्रकाश आंबेडकरांनी टीका केली की सरकारनं ओला दुष्काळ जाहीर केला, पण सरकार जे चोर आहे
नाही, मला आंबेडकर साहेबांना एक विनंती करायची आहे की ओला दुष्काळ हा बोली भाषेतला शब्द आहे. म्हणजे आज जरी तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना विचारलं की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये ओला दुष्काळ जाहीर झाला होता का, तर ओला दुष्काळ हा कधीच जाहीर झालेला नाही असं माझ्या वाचनात नाही. टंचाई असते आणि काल आम्ही निर्णय घेतला की टंचाईला जे जे निकष लागू आहेत ते आपण ह्या दुष्काळजन्य परिस्थितीमध्ये जाहीर करायचे आणि टंचाईचे नियम नुकसान भरपाईला आड येणार असतील तर ते देखील बदलण्याची सरकारची तयारी आहे. त्याच्यामुळे ओला दुष्काळ हा शब्दप्रयोग मला माहित नाही, पण ओला दुष्काळ हा शब्दप्रयोग जो आहे तो कधीही ओला दुष्काळ आजपर्यंत जाहीर झाला होता का मला माहित नाही. टंचाई मात्र आहे, टंचाई हा शब्द आहे शासनाच्या दप्तरी, त्या पद्धतीनं सगळ्या फॅसिलिटीज या शेतकऱ्यांना दिल्या जातील. आणि आंबेडकर साहेबांच्या मनामध्ये जे आहे की शेतकऱ्यांची दखल घेतली गेली पाहिजे, शेतकऱ्यांवर अन्याय होता कामा नये, शेतकऱ्याच्या मागे ठामपणाने शासन उभं राहिलं पाहिजे, तीच शासनाची भूमिका आहे.
आदित्य ठाकरेंचा एक
साहेब, अबू अबू आझमी अं, हे काल संकेत केले होते की गुवाहाटी आहे ते मराठीची काय आवश्यकता, काय असं म्हणता येईल?
त्या मराठीची कुठं आवश्यकता आहे हे अबू आझमीने आम्हाला सांगण्याची आवश्यकता नाही. जो महाराष्ट्रामध्ये राहतो त्याला मराठी आलंच पाहिजे, मराठी त्यांना शिकलं पाहिजे, हे मराठी भाषेचा मंत्री म्हणून माझं स्पष्ट मत आहे. कुठच्याही समाजावर धर्मावर आक्षेप घेण्याची काय शंका घेण्याची आवश्यकता नाही, परंतु कुठच्याही महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या व्यक्तीनं मराठीचा अपमान करू नये हीच आमची भूमिका आहे. आणि म्हणून अबू आझमींना मराठी कुठं असावी आणि कुठं असू नये हा सांगण्याचा काय मक्ता सरकारनं दिलेला नाही.
आदित्य ठाकरेंचा टीजर रिलीज झालेला आहे, जिंदगी ना बनेगी तमाशा.
टीजर आहे ना पुढं.
जपान दौऱ्यामध्ये सहा महिन्यात अत्यंत विमानतळ सुरू करावं असं त्यांना मराठी भाषेत शब्द. आता नेमकी काय परिस्थिती आहे विमानतळाची, कुठलं काम काय?
मला तर जिल्हाधिकाऱ्यांना एक सूचना करायची की पुढच्या दौऱ्यामध्ये आपण विमानतळाची पाहणी करू, बरोबर आहे. पण तिथे गेल्यानंतर ते फोटो आणि काढायचे नसतात, एवढी फक्त तुम्ही दक्षता घ्या. तुम्ही नंतर त्याची नोंद घेऊन सगळं करू शकता. एस पी साहेब पण इथे आहेत.
काल सिक्युरिटी मीटिंग झाली सर.
हा झाली ना, म्हणजे विमान सुरू होण्याच्या दृष्टीनं प्रक्रिया सुरू झालेली आहे. आपण एस पी साहेबांना बरोबर घेऊ, सगळ्या अधिकाऱ्यांना बरोबर घेऊन पुढच्या दौऱ्यात चार तारखेला सकाळी लवकर उठणार असाल तर सात सात वाजता, ठीक आहे, सात वाजता एअरपोर्टची पाहणी करू चार तारखेला.
आर एस एस संस्थापक डॉक्टर हेडगेवार यांना भारतरत्न द्यावं अशी मागणी केली आहे. सर.
हे वावगच आहे त्याच्यामध्ये. एखाद्या व्यक्तीची भारतरत्न म्हणून निवड करावी अशी कोणी जर मागणी केली असेल तर लोकशाहीतला एक भाग आहे ना, द्यायचं की नाही सरकार ठरवेल.
उद्याच्या ठाकरेंच्या दसरा मेळाव्यात ठाकरे बंधू एकत्र येणार का किंवा युती संदर्भात चर्चा विचार
मला नाही दोघांनी फोन केलेला.
काय एकंदरीत कसं बघतात त्या दसरा?
आता आले तर आपण टीव्हीवर बघायचं,
सर, Vaibhav Khedekar पक्षप्रवेशाच्या संदर्भात आपण कसं बघताय? धड म्हणजे
कसं बघता त्यांनी पण नाही मला फोन केला, असं का झालं ते.
नाही, म्हणजे त्यांना त्यांना पक्षात घेत पण नाही, ते वेटिंगला ठेवलेलं आहे. राज
नाही नाही, Vaibhav Khedekar हे अतिशय समाजामध्ये जाऊन काम करणारे एक व्यक्तिमत्व आहे. माझ्या अतिशय जवळचे ते मित्र आहेत. पण त्यांचा तीन वेळा का पक्षप्रवेश रद्द झाला हे मला पण कळलेलं नाही. पण एक माझं मत सांगतो राजकीय, की अशा पद्धतीनं अं, पक्षप्रवेश रद्द होणं म्हणजे एखाद्या कार्यकर्त्याचं खच्चीकरण आहे आणि ते होऊ नये हीच माझी भूमिका आहे. त्यांनी कुठच्या पक्षात जावा हा त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे, पण तीन वेळा एखाद्या कार्यकर्त्याचा पक्षप्रवेश रद्द होणं हे शेवटी त्याच्या मनाला लागत असतं.
सर, आपल्याकडे आले तर आपण पक्षप्रवेश करणार?
आम्ही भाजपाच्या बद्दल बोलतो, ते भाजपात चाललेत ना, पण त्यांच्याशी बोला, येतात का बघा आणि मला सांगा.
नाही, शिवसेनेत आले तर
तुमच्याकडे येण्याचे संकेत नाही ना हे?
हो, मी सांगितलं तुमची त्यांची चांगली ओळख असेल त्यांच्याशी तुम्ही बोला, येणार असतील तर माझी भेट घालून द्या, मग निर्णय घेतो. असा तीन वेळा रद्द होणार नाही याची हमी देतो.
होय, Prashant Yadav कसे काय तुमच्या हातात?
सोडले,
आता
शेवटी कोणाला घ्यायचं आणि कोणाला सोडायचं एवढं राजकीय ज्ञान तर मला नक्कीच आहे ना.
साहेब, आता हे थांबले पक्षप्रवेश कधी मला सुरू होते?
कुठचे
आता मध्यंतरी बरेच वेळ थांबलेत पक्षप्रवेश तुमच्याकडे येण्याचे.
सगळीकडे पक्षप्रवेश चालू आहे. काल संध्याकाळी देखील युबीटीतले काही लोक शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये आले. परवा तीन दिवसापूर्वी अंकुश कदम नावाचा एक मोठा स्वराज्य पक्षाचा जो महाराष्ट्राचा उपाध्यक्ष आहे, त्याने हजारो लोकांच्या उपस्थितीमध्ये साहेबांच्या उपस्थितीत प्रवेश केला. त्याच्यामुळे पक्षाचे प्रवेश सुरू आहेत, पण कदाचित तुमच्यापर्यंत पोहोचत नसतील, त्याची दक्ष
रत्नागिरी रत्नागिरी कोणाचा नंबर आहे तुमच्याकडे यायचा?
थांबा, निवडणुका जाहीर
ओबीसीचा मेळावा मोर्चा आहे मुंबईत. आता
नाही. या संदर्भात तुम्हाला मला सांगायचं की आत्ताच मी त्या सगळ्या मंडळींशी बैठक घेतली, सगळे नेते आता देखील माझ्याबरोबर पत्रकार परिषदेला आहेत. एक म्हणणं बरोबर आहे की ओबीसीच्या जी आर मुळे जर कोकणातल्या कुणबी समाजावर परिणाम होणार असेल तर त्या ज्या त्यांच्या मनातल्या शंका आहेत त्या दूर करण्यासाठी मुख्यमंत्री महोदयांनी एका बैठकीचं आयोजन करावं अशा पद्धतीची विनंती मी मुख्यमंत्री महोदयांना करणार आहे. आणि त्यांच्या मनातल्या शंका जर खऱ्या असतील तर त्या पूर्ण होईपर्यंत एक कार्यकर्ता म्हणून मी या जिल्ह्यातल्या या कोकणातल्या ओबीसी समाजाबरोबर आहे.
रत्नागिरी विधानसभा निवडणुकीत शिवसेना ताकद वाढत आहे, कालच आरक्षण सर्वत्र पडले. पुढचा सभापती हा शिवसेनेचा
तुम्हाला काय वाटतं?
असेल.
मग असेल तर असेल. कसं आहे की आम्ही आमची एवढी ताकद आहे, आम्ही आमची तेवढी ताकद आहे कधीच म्हटलेलं नाही. पण तुम्ही जर कॅल्क्युलेशन केलं तर रत्नागिरीमध्ये वीस पैकी अठरा सदस्य पंचायत समितीचे हे शिवसेनेचे आहेत. अकरा जिल्हा परिषद सदस्यापैकी अकराच्या अकरा जिल्हा परिषद सदस्य हे शिवसेनेचे आहेत. राजापूरला सगळेच्या सगळे सदस्य हे शिवसेनेचे आहेत. लांजाला सगळेचे सगळे सदस्य शिवसेनेचे आहेत. संगमेश्वरमध्ये सहाच्या सहा सदस्य शिवसेनेचे आहेत. चिपळूणमध्ये चार सदस्य एनसीबीचे आहेत, चार सदस्य हे शिवसेनेचे आहेत. गुहागरमध्ये तीन सदस्य शिवसेनेचा आहे, एक सदस्य युबीटी शिवसेनेचा आहे. दापोली मंडणगडमध्ये सगळेच शिवसेनेचे सदस्य आहेत. त्याच्यावर मला असं वाटतं की याच्यावरनं कोणाची ताकद किती आहे हे मला अजून सांगायची काय आवश्यकता नाही.
सर पण सर पण ही निवडणूक शिवसेना दोन भाग झाल्यानंतरची आहे, त्यामुळे पूर्वीचे उद्धव ठाकरे किंवा आताची शिंदे शिवसेना यांच्यामध्ये काय लढत होईल?
माझं म्हणणं निकालापर्यंत वाट बघूया ना.
निकालापर्यंत वाट बघू. एक तर आपल्या लक्षात आलं असेल की पंधरा जागा आम्ही विधानसभेच्या कोकणामध्ये लढलो, त्यातल्या चौदा जागा जिंकलोय. आमच्या राजेशजींची जागा फक्त चौदाशे मतांना गेलेली आहे. त्याच्यामुळे सगळीकडे आमचं प्राबल्य आहे. परंतु तोंडानं सांगून कशाला, कृतीतून दाखवू ना. रिझल्ट लागू दे आणि रिझल्टच्या दिवशीच आपण पत्रकार परिषद करू.
एकंदरीत मित्र पक्षांना आपलं जर खातं खोलायचं असेल जिल्हा परिषद, तर तुमच्या युती करणं भाग असेल का?
मी एवढं कोणालाही ते जसे कमी लेखतात तसं मी लेखत नाही. भाजपा बरोबर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादांबरोबर युती करूनच आम्हाला पुढे जायचं आहे. कोणाचा एकही सदस्य नाही हे मला काही सांगायचं नाही, परंतु आमच्या सहयोगानं ते किंवा त्यांच्या सहयोगानं आम्ही कुठं जर आपल्याला प्रवेश मिळत असेल तर महायुती म्हणून आम्ही त्यांना सोबत घेऊन काम करायला तयार.
धन्यवाद.
चला.
आणि आज एक ब्रेकिंग करतो.
Sir,
बघा तरी.
Trophy और मेडल.